सुप्रभात. सज्जन श्रोते, वाचक, चिंतक, साधक हो. अमृतानुभव आत्तापर्यंत तीन प्रकरण आपण पाहून झाली. शिवशक्ती समावेशन प्रकरण एक, गुरुप्रशंसा किंवा प्रशस्ती प्रकरण दोन, वाचारुण निरसन किंवा परिहार प्रकरण तीन. आता प्रकरण चार आहे ज्ञाना ज्ञान विवेक. ज्ञाना ज्ञान, ज्ञान अधिक अज्ञान याचा संधी ज्ञानाज्ञान विवेक. म्हणजे ज्ञान म्हणजे काय, अज्ञान म्हणजे काय, ज्ञान आणि अज्ञान त्याच्यातील संबंध काय, ज्ञान अज्ञान दोन्ही स्वतंत्र आहेत का परस्पर सापेक्ष आहेत, आणि इतकं असून ज्ञान आणि अज्ञान याच्या पलीकडे जर स्वतंत्रपणे काही शुद्ध ज्ञान म्हणून असेल तर ते काय, याचा सर्व विवेक म्हणजे याचा सारासार विवेक या प्रकरणात केलेला आहे. तर प्रकरण चार ज्ञानाज्ञान विवेक, एकशे अठ्ठ्याहत्तरव्या ओळीपासून हे प्रकरण चार सुरू होत आहे. तर आता क्रमशः सुरू करू. निद्रा दूर होता जागृती सहज भावे असावी, तैसे ज्ञान सहजची असावे अज्ञान निरसिता. झोप गेली की अनायसे जागेपण असावे किंवा यावे, तसंच अज्ञान नष्ट झालं की स्वाभाविक जे उरतं ते ज्ञान. एकशे एकोणऐंशी ओवी. आळसा दूर सरे मुख एकटेची उरे, एकलत्व जाणीव आपलेपणी आपणची भोगे. आरसा दूर सरे मुख एकटेची उरे. मुखासमोरून आरसा गेला किंवा आरशासमोरून मुख दूर केलं की मुख म्हणजे चेहरा एकटाच उरतो आणि आपल्या एकलत्वाची जाणीव घेत घेत आपलं एकटेपण चेहरा किंवा मुख आपणच भोगत राहतो. एकशे ऐंशी. ज्ञान जगासी आत्मरूप देई, सुरी जैसी स्वतःशीच कापी. ज्ञान जगाला आत्मरूप म्हणजे ज्ञान जगाला आत्मा म्हणजे काय, आत्मज्ञान म्हणजे काय हे जगाला दाखवतं. याचा अर्थ ज्ञान झालं की जग हे वस्तुतः आत्मरूपच आहे, जग हे वस्तुतः आत्मज्ञानरूपेच नटलेलं आहे याची जाणीव होते. ज्ञान जगासी आत्मरूप देई, सुरी जैसी स्वतःशीच कापी. एखाद्या सुरीने स्वतःलाच कापावं तसं ज्ञान झालं की अज्ञान नष्ट होतं आणि ज्ञानातीलच लपून राहिलेला अज्ञानाचा भाग कापला जातो आणि ते अज्ञान गेल्यानंतर हे जे जग आहे ते आत्मरूपाने ज्ञानपूर्ण आहे हे कळतं. म्हणून ज्ञानाने अज्ञान कापलं, जे अज्ञान ज्ञानामध्येच नकळत लपलेलं होतं ते अज्ञान ज्ञानाने अज्ञान कापलं आणि वस्तुतः हे जग म्हणजे आत्मसत्ता आहे हा ज्ञान प्रकाश निर्माण झाला.
म्हणून ज्ञानाने अज्ञानाला कापणं, जे अज्ञान ज्ञानाच्याच पोटात लपलेलं असतं ते ज्ञानाने अज्ञानाला कापणं म्हणजेच आपल्या पोटातील न जाणलेली गोष्ट उघड करणं आणि वस्तुतः जग हे ज्ञानप्रकाश रूप आहे समजणं, म्हणजे जणू काही म्हणजे जणू काही सुरीनेच आपल्यातील जे अयोग्य आहे ते कापून टाकणं आहे. म्हणजे सुरीने सुरीला कापावं तसं ज्ञानाने आपल्यात लपलेल्या अज्ञानाला नष्ट केलं आणि जग ही आत्मसत्ता म्हणून आत्माच आहे हे दाखवून दिलं, असा या ओळीचा अर्थ आहे. ज्ञान जगाला आत्मरूप देते, ते ज्याच्या संपर्कात येते त्याची जाणीव ज्ञानरूपाने इतरांना घडवून आणते. ज्ञान स्वसंबंधित सर्वांना ज्ञानमय करते. जसे सुरीने सुरीलाच कापावे तसे ज्ञान ज्ञानालाच अर्थात अज्ञान नष्ट करून प्रसवते. अगदी ज्ञानाने अज्ञानाला नष्ट केले म्हटले तरी अज्ञान नष्ट करताना ज्ञानच स्पष्ट होते ना. म्हणजे अज्ञानातील नसणे पण गेलं की ज्ञानच उरतं ना. सत्य असत्याला नष्ट करताना असत्याचे पूर्वी न जाणवलेले असत्यत्व दाखवले जाते. असत सत्य जेव्हा असत्याला नष्ट करते तेव्हा दुसरं तिसरं काहीच करत नाही. असत्य हे असत्य आहे, खोटं आहे दाखवते आणि असत्याचं खोटेपण दाखवणं म्हणजेच वेगळ्या बाजूने ते ज्ञान असतं. असत्यातील असत्य दाखवणे हेही वेगळ्या प्रकाराने एक ज्ञानच आहे. जिथे जे कृष्णमूर्ती आकलन हे जे प्रस्तुत लेखकाने लिहिलेले पुस्तक आहे त्यातील पृष्ठ क्रमांक त्र्याऐंशी ते शहाऐंशी वरील विवेचन जिज्ञासूनी जरूर जरूर वाचावे. ते वचन असं आहे, to see the false as the false, to see the true in the false and to see the true as the true, it is this that sets the mind free. असत्य असत्य रूपे अवलोकणे, असत्यातील सत्य जाणून घेणे आणि सत्य सत्यत्वाने पाहणे या कृतीतून मन मुक्तीकडे हे पावते. याचं विशेष जे निवेदन आहे किंवा यातलं विशेष स्पष्टीकरण आहे ते जे कृष्णमूर्ती आकलन पृष्ठ क्रमांक त्र्याऐंशी ते शहाऐंशी या पानामधील मूळ वचन आणि स्पष्टीकरण जिज्ञासूनी जरूर पुस्तक उपलब्ध करून वाचावे. पुढे ओवी क्रमांक एकशे एक्याऐंशी. मातीचे घर त्यात राही कीटक, आतून माती लावूनी घर बंद करी सोयेची होत असे बंदी. जैसे का चोर चोरीचे गाठोडे बांधता आपणची व्हावा गाठोडे बंद, किंवा सुरई तडपविलेले स्वर्णालंकार पळविताना चोरट्याचे हातही व्हावे सुरई बंद. कोपट किंवा खोपट म्हणजे पूर्वी जी मातीची घरं असत त्याला खोपट किंवा कोपट म्हणत.
तर जो कीटक असतो म्हणजे तुमसर नावाची एक ही असते, तुमसर नावाचा एक कीटक असतो. तर तुमसर नावाचा कीटक किंवा त्याला माशी म्हणतात. तर हा जो तुमसर असतो तो मातीचं घर बांधतो आणि त्या मातीच्या घरात जाऊन आतून त्या तोंडावर माती लावतो. म्हणजे मातीच्या घरात जाऊन आतून त्या घराचं तोंड मातीने बंद करावं आणि आपणच बांधलेल्या घरात कीटक स्वतः बंद व्हावा. तसं काहीसं चोराचंही होतं. कधी कधी चोर चोरीचं गाठोडे बांधता बांधता इतका तल्लीन होतो की गाठोडे बांधता बांधता आजूबाजूच्या लोकांना जाग येते आणि गाठोडे बांधून पळवायच्या आधीच चोर स्वतःच गाठोडे बंद म्हणजे पकडला जातो. किंवा सुरईत लपवलेले सुवर्ण अलंकार काढता काढता चोरट्याचे हात त्या सुरईत जाऊन अडकावेत आणि दागिन्यांसहित हात बाहेर येऊ नये आणि नुसता हात बाहेर काढायचा म्हटला तर चोरी असफल ठरते. तेव्हा सुरईत लपवलेले स्वर्णालंकार पळवताना चोरट्याचे हातही सुरईमध्ये बंद व्हावेत. तसाच प्रकार या ज्ञान अज्ञानाबाबत काहीसा होतो. तर आता एकशे एक्याऐंशी ओवी अर्थ सांगितला, परत ऐका. मातीचे घर म्हणजे कोपट किंवा खोपट, त्यात राही कीटक, आतून माती लावून घर बंद करी, स्वयेची होतसे बंदी. जैसे का चोर चोरीचे गाठोडे बांधता आपणची व्हावा गाठोडे बंद, किंवा सुरई तलपविलेले स्वर्णालंकार पळविताना चोरट्याचे हातही व्हावे सुरई बंद. पुढे ऐका. पोताचे निमित्त करुनी अग्नी पोता सहित स्वतःसही जाळी, तैसे अज्ञान नाशिता त्यासहित ज्ञान स्वतःसही नाशी. म्हणजे चोर चोरी करताना स्वतःच गाठोडे बंद व्हावा, कीटक मातीच्या घरात राहून स्वतःच घरामध्ये बंद व्हावा. तसंच पोताचे निमित्त करुनी अग्नी पोता सहित स्वतःसही जाळी. पोत म्हणजे मशाल किंवा काकडा, आणि मशाल किंवा काकडा हा अर्थातच कापसाच्या धाग्यापासून बनवलेला हा काकडा किंवा मशाल असते. तर पोताचे निमित्त करुनी अग्नी पोता सहित स्वतःसही जाळी. पोत जाळण्याच्या निमित्ताने त्या पोताला आग लावली, अग्नी लावला तर पोत तर जळतोच जळतो, पण पोत जळून विसता विसता अग्नीही स्वतःच जळून नष्ट होतो. तैसे अज्ञान नाशिता त्यासहित ज्ञान स्वतःसही नाशी. त्याच पद्धतीने अज्ञानाचा नाश केल्यानंतर काही काळ ज्ञान वेगळेपणे उरते, परंतु अज्ञान गेल्यानंतर ज्ञानाला वेगळेपण वेगळेपणे उरणे असं काही नसतंच. म्हणजे मी कोण याचे मला ज्ञान झाले, की मी म्हणजे नारायण पाटणकर. ठीक आहे, मी कोण हे माझं ज्ञान आहे, मी म्हणजे नारायण पाटणकर हे माझं ज्ञान आहे. पण एकदा का मी नारायण पाटणकर हे ज्ञान मला झालं की थोडंच सतत आपण म्हणत राहणार मी नारायण पाटणकर, मी नारायण पाटणकर, मी नारायण पाटणकर, म्हणजेच अज्ञान नष्ट झालं की ज्ञानाला स्वतंत्रपणे अस्तित्व अल्पकाळच असते. अज्ञान नष्ट झालं की ज्ञानही नष्ट होतं. म्हणजे आपणाला असं वाटतं काळोख नष्ट झाला की उजेड येतो, पण उजेड सुद्धा काळोखा इतकाच टिकणारा असतो. जर बारा तास उजेड असेल तर बारा तास काळोख, बारा तासाचा काळोख संपवला आणि जेमतेम तितकाच वेळ उजेड राहिला आणि परत काळोख आला, म्हणजे उजेड आणि अंधार, ज्ञान आणि अज्ञान, सत्य आणि असत्य हे एक तऱ्हेने सापेक्ष असतो. एक गेलं की दुसरंही फार काळ टिकत नाही, असा याचा खरा अर्थ आहे. पुढे ऐका, एकदम वेगळ्या पद्धतीने आहे लिहिलं. ओवी क्रमांक एकशे त्र्याऐंशी. अज्ञानाचा आधार अ म्हणजे नाही जे, ते जाता वाटे आता केवळ ज्ञान उरले फाकले, तरी अचा टेकू पुन्हा चिकटता, जरी पुनरपी अज्ञान येत असे तर ज्ञानाज्ञाना काय स्वतंत्रपणे असणेपणी असणे असे. अज्ञान नासता ज्ञानही खचितची नासते. म्हणजे अज्ञानाचा नाश झाला की ज्ञान सुद्धा नासते, म्हणजे फार काळ न असते, फार काळ टिकत नाही. म्हणून अज्ञानामध्ये, अज्ञान या शब्दामध्ये अ हा जो आहे तो ज्ञानाचा आधार आहे. अज्ञानाचा आधार अ म्हणजे नाही जे, म्हणजे अज्ञानाचा आधार काय, तर अज्ञान या शब्दात जो अ आहे त्याच्या पुढे येणारं जे ज्ञान आहे ते म्हटलं की अज्ञान होतं. म्हणजे अज्ञानातील पहिलं अक्षर अ ते जर काढलं किंवा अज्ञानाचा टेकू अ काढला तर अज्ञानाचा आधार अ म्हणजे नाही जे, अ याचा अर्थ नाही जे, आणि पुढे ज्ञान, नाही जे ज्ञान म्हणजे अज्ञान, म्हणून अ काढला की ते जाता वाटे आता केवळ ज्ञान उरले फाकले. अज्ञानातील अ गेला की वाटतं आता फक्त ज्ञान तेवढंच उरलं आणि त्याचा प्रकाश फाकला. परी अ जाता टेकू पुन्हा चिकटता, जरी पुनरपी अज्ञान येत असे, परंतु अ गेला आणि ज्ञान उरलं आणि पुन्हा जर अ त्या ज्ञानामध्ये टेकू म्हणून सुरुवातीला आला तर अज्ञानातला अ गेला, ज्ञान उरलं आणि काही काळाने ज्ञानाला परत अ लागला आणि अज्ञान आलं. म्हणजे उजेड गेला असं म्हणता म्हणता अंधार आला आणि अंधार आला म्हणता म्हणता परत उजेड आला. असं जर पुन्हा पुन्हा येणं जाणं उजेडाचं आणि प्रकाशाचं असेल, ज्ञानाचं आणि अज्ञानाचं असेल तर ज्ञानाज्ञाना तर ज्ञान आणि अज्ञानाला काय स्वतंत्रपणे असणेपणी असणे असे. तर असं जर असेल तर प्रकाश आणि अंधार, अंधार आणि प्रकाश, ज्ञान आणि अज्ञान, अज्ञान आणि ज्ञान असं वरचेवर होत असेल तर ज्ञान आणि अज्ञान यांना स्वतंत्रपणे असणेपणी असणे पण असं काही नसतंच. अज्ञान नासता ज्ञानही खचितची नासते. अज्ञानाचा नाश झाला की ज्ञान सुद्धा फार काळ उरत नाही, म्हणजे शेवटी ते न असणेपणी नाश पावते. नीट समजून घ्या हे सारे. अज्ञान शब्दातील अ किंवा अकळते पण गेले की कळते पण ज्ञान आले, त्याचा सर्वत्र प्रकाश पडल्यासारखे काही काय वाटते. मात्र अज्ञान गेल्यावर ज्ञानाचा उपयोग तो काय? त्याचा उपयोग अज्ञान नष्ट करणे. ते अज्ञान नष्ट झाले की ज्ञान आता उपयोग नसणेपणी उरले काय किंवा गेले काय एकच ना. ज्ञानाचा भाव संपला, त्याची उपयोगिता संपली की विना उपयोगी ज्ञानाला ज्ञानाचा भाव, भाव म्हणजे त्याचं असणे पण किंवा भाव म्हणजे किंमत. ज्ञानाला किंमत कोण कुठपर्यंत आहे? ज्ञानाला किंमत अज्ञान नष्ट करण्यापर्यंतच आहे. अज्ञान गेलं की ज्ञानाला कोण विचारतो? श्रीमंताला महत्व कुठपर्यंत आहे? जोपर्यंत त्याच्या अवतीभोवती गरीब आहेत तोपर्यंतच. सर्वच श्रीमंत झाले तर एक श्रीमंत दुसऱ्या श्रीमंताला कशा अर्थाने विचारील? कारण सारेच श्रीमंत. म्हणून गरिबी श्रीमंती, ज्ञान अज्ञान, प्रकाश अंधार ही एकमेकावर अवलंबून असतात. एक गेलं की दुसऱ्याचा भाव जातो. अशा अर्थी ज्ञानाचा उपयोग अज्ञान नष्ट करणे. ते अज्ञान नष्ट झाले की ज्ञान आता उपयोग नसणेपणी उरले काय किंवा गेले काय एकच ना. ज्ञानाचा भाव संपला, त्याची उपयोगिता संपली की विना उपयोगी ज्ञानाला ज्ञान म्हणण्यात अर्थ तो काय? हा त्यातील एक भाग झाला. दुसरा भाग ब, समजा ज्ञानाचा विसर पडला तर काय होईल? पुन्हा अज्ञानाचा जन्म होईल. सारांश, ज्ञानाच्या अभावी अज्ञान आणि अज्ञानाचे अभावी ज्ञान असेल तर स्वतंत्रपणे कोणीच अस्तित्वात नाही. तर असे सापेक्ष ज्ञान वा ज्ञान असताना तर असे सापेक्ष ज्ञान वा अज्ञान असताना, म्हणजे ज्ञान अज्ञानावर आणि अज्ञान ज्ञानावर अवलंबून असताना स्वतंत्रपणे निरपेक्ष कशालाच अस्तित्व नाही हे स्वयंस्पष्ट नव्हे काय, असा त्याचा अर्थ आहे. म्हणजेच अज्ञान नष्ट करणारे ज्ञानही अंततो गोत्वा नष्ट होते हे खरेच. म्हणजे अज्ञानाचा नाश करणारे ज्ञानही शेवटी नष्टच होते. तर हे नीट समजून घ्या. अज्ञानाचा आधार अ म्हणजे नाही जे ते जाता वाटे आता केवळ ज्ञान उरले फाकले, परियोचा टेकू पुन्हा चिकटता जरी पुनरपि अज्ञान येत असे तर ज्ञान अज्ञाना काय स्वतंत्रपणे असणेपणी असणे असे. अज्ञान नासता ज्ञानही खचितची नासते, म्हणजे न असतेपणी न असणेपणी नष्ट होते. ओवी क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी. दशा संपता संपता जो तक्षण काल होतसे मोठी, परी मोठी होता होता दशे सहित पुढील क्षणी तीही जाई न राही, तैसेची ज्ञानाचे असे अज्ञान नासे ज्ञानही स्वनासे नुरे न राही. दशा म्हणजे वात किंवा कापसाचा धागा. तर निरांजनातील किंवा समयीतील वात संपता संपता विसता विसता थोडा वेळ ज्योत मोठी होते, नाही असं नाही, परी मोठी होता होता दशे सहित पुढील क्षणी तीही जाईन राही. म्हणजे वात संपता संपता थोडा वेळ ज्योत मोठी होते, परंतु ज्योत मोठी होता होता ज्योत आणि वात दोन्हीच संपून जातात. म्हणजे दशा गेली आणि प्रकाश गेला, प्रकाश गेला आणि दशा गेली, असंच सर्व असतं. तैसेच ज्ञानाचे असे अज्ञान नासे ज्ञानही स्वनासे नुरे न राही. तसंच ज्ञानाचं आहे. अज्ञानाचा नाश होता होता ज्ञाना ज्ञानाचा सुद्धा नाश होतो. अज्ञान उरत नाही आणि ज्ञानही नुरे आणि ज्ञानही न उरे म्हणजे नाहीसेच होते. दशा संपदा संपदा ज्योत क्षणकाल होतसे मोठी, परी मोठी होता होता दशे सहित पुढील क्षणी तीही जाई न राही, तैसेच ज्ञानाचे असे अज्ञान नासे ज्ञानही स्वनासे नुरे न राही. ओवी एकशे चौऱ्याऐंशी झाली. आता ओवी क्रमांक एकशे पंच्याऐंशी. कुच उन्नत होता होता उठती आणि पडती, जैसी मोगऱ्याची कळी विस्तारे उमलिता उमलिता, जैसी मोगऱ्याची कळी विस्तारे उमलिता उमलिता मावळावी. कुच म्हणजे स्तन किंवा उरोज, पुरातून जन्माला आले त्याला उरोज म्हणतात. कुच म्हणजे स्तन, तर स्तन किंवा उरोज प्रथम उन्नत होतात, वाढत वाढत जातात आणि वाढता वाढता ते इतके वाढतात की उन्नत झालेले स्तन किंवा उरोज परत पडल्यासारखे म्हणजे गळल्यासारखे वाटतात. ज्या पद्धतीने मोगऱ्याची कळी विस्तारात असताना ज्याप्रमाणे मोगऱ्याची कळी उमलता उमलता म्हणजे मोगऱ्याच्या कळीचं फुलात रूपांतर होता होता जशी मोगऱ्याची कळी विस्तारते आणि तिचा विस्तार होतो न होतो तोच ती मावळते, तसंच हे सर्व आहे. कुच उन्नत होता होता उठती आणिक पडती, जैसी मोगऱ्याची कळी विस्तारे उमलिता उमलिता मावळावी. ओवी क्रमांक एकशे शहाऐंशी. ज्यावरी तरंग आकारा येता येता नासावे, जैसी वीज क्षणार्धे तळपुनी नासावी. जळावरती पाण्यावर तरंग आकाराला येता येताच ते तरंगाचे आकार नासावे, न असावे म्हणजे नष्ट व्हावेत. तसंच वीज सुद्धा क्षणार्धात तळपते आणि नासते आणि पुढच्या क्षणी न असते म्हणजे नष्ट होते. ओळी क्रमांक एकशे सत्याऐंशी. तैसे खाऊनी अज्ञान वाटे ज्ञान फार काळ न टिके परी, जैशा जाई जुई कलिका पुष्पी उमलता उमलता नासती ज्या परी. तैसे खाऊनी अज्ञान वाटे ज्ञान फार काळ न टिके परी. इथे परी म्हणजे परंतु. तसंच अज्ञान खाता खाता ज्ञान वाढल्यासारखं वाटतं, परंतु ते फार काळ टिकत नाही. जैशा जाई जुई कलिका पुष्पी उमलता उमलता, जशा जाई जुईच्या कळ्या फुलामध्ये रूपांतर होता होता नासती ज्या परी. आता इथे पहिल्या परीचा अर्थ आहे परंतु आणि दुसऱ्या परीचा अर्थ आहे ज्या प्रकारे. तैसे खाऊनी अज्ञान वाटे ज्ञान, तैसे खाऊनी अज्ञान सॉरी वाटे नाही वाढे, तैसे खाऊनी अज्ञान वाढे ज्ञान फार काळ न टिके परी, जैशा जाई जुई कलिका पुष्पी उमलता उमलता नासती ज्या परी. तसंच अज्ञान खाऊन ज्ञान वाढलं असं वाटतं, परंतु फार काळ ते उरत नाही. तशाच पद्धतीने जाईजुईच्या कलिका फुलामध्ये उमलता उमलताच नष्ट होतात. या पहिल्या परीचा अर्थ परंतु आहे आणि दुसऱ्या परीचा अर्थ ज्या प्रकारे असा आहे. म्हणून म्हणून अज्ञान खाऊन ज्ञान वाढलं, परंतु ते फार काळ टिकत नाही. जशा जाईजुईच्या कलिका पुष्पात उमलता उमलता ज्या प्रकारे नष्ट होतात त्या प्रकारे जैसी प्रलय जैसी प्रलय काळीची भरती जलस्थला बुडविण्या वेगळी अलीकडे न राही, तैसे ज्ञान अज्ञाना स्वसहित बुडवी त्यासी नासता स्वयेची मिळवी स्वनाशा. ज्या प्रकारे प्रलय काळाची भरती जलस्थला बुडविण्या वेगळी अलीकडे न राही, जशी प्रलय काळाची भरती जलस्थल म्हणजे प्रलय काळाच्या भरतीत जिथे पाणी आहे तिथे पाणी असतंच, परंतु जला वेगळं जे स्थळ भूमी म्हणून शिल्लक आहे ती सुद्धा वेगळी अलीकडे वेगळी राहत नाही. ज्या प्रकारे प्रलय काळीची भरती पाण्यामध्ये पाणी जरूर आहेच आहे, परंतु पाण्या वेगळे असलेली जलस्थला जलस्थल हे पाणी जिथे आहे त्या स्थला वेगळं जे उर्वरित तीराचा भाग आहे, उर्वरित जमिनीचा भाग आहे, तो सुद्धा भाग जसा प्रलय काळाच्या भरतीने पूर्णपणे जलमय होतो तसा ज्ञान अज्ञानाला बुडवता बुडवता ज्ञान म्हणून स्वतःही नाश पावतो हे इथे सांगायचं आहे. जरी विश्वव्याप्त होत असे सूर्यमंडल तो कोठे जाई अंधार पटल, का ना होत असे एक सरे प्रकाश अंधार सुठाई. एकशे एकोणनव्वद एकशे एकोणनव्वद क्रमांकाची ओवी. जरी विश्व व्याप्त होत असे सूर्यमंडळ, सूर्यबिंब जर विश्वा एवढं व्याप्त झालं तो कोठे जाई अंधार पटल, जर अख्खं विश्वच सूर्य झालं तर अंधाराचा पडदा कोठे जाईल? का ना होत असे एक सरे, तर सूर्यमंडळ आणि अंधार पटल एक सरे एकच होत नाही का? प्रकाश अंधार सुठाई. म्हणजे सूर्यमंडळ विश्वा एवढं व्यापक झालं तर अंधाराचं पटल राहणार कोठे, आणि प्रकाश आणि अंधार एकत्र मिसळून एक सरे, केवळ प्रकाशच आणि प्रकाशच एकत्वाने उरणार नाही का? जसं झोप नासे ये जागृती, आता उरे केवळ जागृती, आता जागेपणी जाग केवळ उरे. झोप गेली की जागेपण येतं आणि जागेपण आलं की जागेपण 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 हेच जर पुढे तसंच राहिलं तर आता केवळ जागच उरते. म्हणजे एकीकडे असं म्हटलेलं आहे की ज्ञान अज्ञानाला खातं आणि नंतर ज्ञान ज्ञान सुद्धा स्वसहित नष्ट होतं. परंतु दुसरीकडे असंही म्हटलेलं आहे ज्ञान अज्ञानाला खातं आणि ज्ञान स्वतःसहित नष्ट होतं, म्हणजे ज्ञान आणि अज्ञान हा सापेक्षता भाव जातो आणि केवळ शुद्ध ज्ञाना ज्ञानातीत, ज्ञान आणि अज्ञानाच्या पलीकडची शुद्ध ज्ञान अवस्था उरते. इथे या एकशे एकोणनव्वद आणि एकशे नव्वद ओवीमध्ये सापेक्षता जाऊन निरपेक्ष निरपेक्ष असण्याचे दर्शन झालेले आहे.
तैसे अज्ञान खाऊनी ज्ञान विकसे, सापेक्ष ज्ञानाज्ञान संपे, शुद्ध ज्ञान उरे स्वयंसिद्धे. स्वयंसिद्धे म्हणजे स्वयंसिद्ध रूपाने ज्ञानाने अज्ञानाला खाल्लं की पूर्वी आपण म्हटलेलं ज्ञान अज्ञानाला खातं आणि ज्ञानही नष्ट होतं, परंतु एक अशी अवस्था असते ज्ञान अज्ञानाला खातं, ज्ञानही वेगळेपणे उरत नाही, ज्ञान आणि अज्ञान वेगळेपणे काहीच असत नाही आणि आता केवळ स्वसं स्वसंसिद्ध स्वतःच स्वतःला सिद्ध करणारे किंवा स्वयंसिद्ध असं शुद्ध आत्मज्ञान उरतं. म्हणजे प्रथम एकशे अठ्ठ्याऐंशी ओवी ओव्यापर्यंत किंवा प्रथम एकशे सत्याऐंशी ओव्यापर्यंत सर्वसाधारणपणे ज्ञान अज्ञान सापेक्षता दाखवलेली आहे आणि एकशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्याण्णव मध्ये हे सापेक्षता जाऊन शुद्ध असणे पण ज्ञानाचे ज्ञाना ज्ञानातीत ज्ञान आणि अज्ञानाच्या पलीकडे असलेली शुद्ध जागृती, शुद्ध स्वसंवेद्यत्व किंवा स्वयंसिद्धता ज्ञानाची दाखवलेली आहे. तर अशा या एकशे एक्याण्णव पर्यंतच्या ओव्या आपण आज वाचून त्याचं स्पष्टीकरण केलं. प्रकरणच्या ज्ञाना ज्ञाना ज्ञानवेग, ज्ञान आणि अज्ञान याचा सारासार वेग प्रकरण चार मध्ये अमृतानुभवाच्या अंतर्गत ज्ञानेश्वर करीत आहेत. तर एकशे अठ्ठ्याहत्तर ते एकशे एक्याण्णव पर्यंत आजचं आपलं निरूपण झालं. पुढील भाग उद्याच्या भागात असतो. धन्यवाद. सर्वांना शुभ दिन.